आपण आलोय वैजापूर येथे. तर वैभव चेकू बागुल यांच्यावर जे मारहाणी झाली पेट्रोल पंपावर, मारहाणी करणारे राहुल वाल्मिक चंद्रटिके व आशुतोष वाल्मिक चंद्रटिके, राहणार गल्लेबोरगाव. तर कशामुळे मारले तुम्हाला त्या पेट्रोल पंपवाल्यांनी?
तर मी त्यांच्या तिथं हॉटेलमध्ये काम करत होतो आणि मी माझ्या बहिणीच्या मेडिकल एमर्जन्सीसाठी घरी आलो आणि ते नंतर ते मला इकडं लगेच घ्यायसाठी आले आणि मी पेट्रोल पंपावर त्यांना असं पेट्रोल टाकण्याच्या निमित्ताने भेटलो, तर त्यांनी गाडी लगेच माझी हिसकावून घेतली. ते माझ्यासोबत होते. आम्ही डबा आणायसाठी घरी चाललो होतो, त्यांनी मला तिथं पेट्रोल पंपावर मारहाण केली आणि जातीवरून शिव्या दिल्या, धमक्या मारडे, तुम्हाला कुठं काम नाही करू देणार मी, आणि मारून ते गाडी घेऊन माझे निघून गेले तिकडं.
पोलीस कंप्लेंट वगैरे काही केली का तुम्ही?
पोलीस कंप्लेंट केली आहे, पण ते आता इन्क्वायरी करणार सांगितलं त्यांनी साहेबांनी इन्क्वायरी करायचं.
एन्क्वायरी करणार.
हे तुमच्याबरोबर तुमच्या ॲडव्होकेट आहे का?
हा, हे आमचे वकील आहे.
काय नाव त्यांचं?
त्यांचे वकील अनिल कुमार.
तर जाणून घेऊया आपण ॲडव्होकेट हायकोर्टाचे अनिल कुमार बागुल यांची थोडक्यात प्रतिक्रिया.
आज या ठिकाणी वैभव चोकू बागुल यांच्यावर हे जे पीडित आहे यांच्या संदर्भाने आम्ही पोलीस स्टेशन या ठिकाणी वैजापूरच्या कवटाळे साहेब पोलीस PI यांना आम्ही विनंती केली आणि पीडित व्यक्तीला न्याय मिळावा यासाठी आम्ही कायदेशीर प्रोसेस केलेली आहे. तर या प्रोसेस करीत असताना हे दोन जे आहेत दोघंजण, राहुल वाल्मिक चंद्र टिक्के आणि आशुतोष वाल्मिक चंद्र टिक्के, राहणार गल्ले बोरगाव, यांचे हॉटेल आहे आणि हॉटेलवर हे आमचे जे आशील आहे, आमचे जे पक्षकार आहे माननीय वैभव बागुल, तर हे कुक म्हणून कार्य करीत होते. हे कुक म्हणून कार्य करीत असताना त्यांना इमर्जन्सी कॉल आला. त्यांची बहीण आजही वैजापूर येथील सरकारी दवाखान्यात ॲडमिट आहे. तर ती तिच्या मेडिकल इमर्जन्सीसाठी इकडे आल्यामुळे आणि ते भेटून गावाकडे खरंच या ठिकाणी जात असताना खंडाळा या ठिकाणी पेट्रोल पंप पालेल्याचा आहे, जिथं CCTV कॅमेऱ्यात सदर घटना कैद आहे. या व्यक्तीला आमच्या पक्षकार्यांना मारहाण झाली. मारहाण होऊन त्यांची सिटी 100 MHV GF 5175 नंबरची जी गाडी आहे ही मोटरसायकल त्यांनी हिसकावून दमदाटी नेली आणि जातीवाचक शिवीगाळ केली. अशा आशयाची आम्ही तक्रार वैजापूर पोलीस स्टेशन येथे सिनियर PI साहेब कवटाळे साहेब यांच्याकडे केली. तर या पुढील तपास ते करून आम्ही कारवाई करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. या संदर्भानं आम्ही जे जे कायदेशीर आहे, संविधानानं दिलेले ज्या कायदेशीर कलमांतर्गत अन्य कायद्याच्या अंतर्गत कारवाई करावी अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. त्यांचे वकील म्हणून राष्ट्रीय संविधान अभियान नवी दिल्ली याचा अध्यक्ष म्हणून प्रत्येक या देशातल्या प्रत्येक नागरिकाला न्याय देण्यासाठी आणि न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. मग हायकोर्ट असेल, बॉम्बे हायकोर्ट असेल, मी स्वतः advocate Anil Kumar Bagul, high court Mumbai, high court Navi Delhi या ठिकाणाहून आम्ही राष्ट्रीय संविधानाअंतर्गत प्रत्येक नागरिकाचे मूलभूत अधिकार, संविधानाने दिलेले अधिकार प्रत्येकाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही या भारत देशामध्ये सर्वांसाठी आम्ही कार्य करीत असतो. या संबंधित चॅनल RPS star news चॅनलचे देखील आम्ही आभार मानतो की त्यांनी देखील या बाबतीमध्ये चांगला विचार करून समतेचा विचार पेरण्याचं कार्य करीत आहे. त्यासाठी सर्वांनीच भारतीयांनी आपण भारतामध्ये शांतता, सुव्यवस्थेचा, कायद्याचा विचार करून सर्वांनी कायदेशीर मार्गांचा अवलंब करावा आणि पुढील कायदेशीर बाबतीत प्रोसेस करावी, या बाबतीत सर्वांनीच विचार करावा. असं असताना असं आशयाचं आम्ही पोलिसांना देखील विनंती केलेली आहे की तुम्ही या बाबतीमध्ये सिरियस होऊन गंभीरतेने या बाबीची दखल घ्यावी. या बाबतीमध्ये आम्ही हायकोर्टामध्ये प्रयत्नशील आहोत. धन्यवाद.
धन्यवाद बागुल साहेब. मराठवाडा प्रतिनिधी बाळासाहेब सरोदे.
बरोबर.